नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा आपण Street food वरती अशा पद्धतीची रेसिपी खातो आणि ती घरी कशी बनवायची हे बऱ्याच जण आपल्याला कळत नाही. म्हणूनच आज मी सगळ्यांना आवडणारी संध्याकाळच्या वेळी अगदी एकच मस्तपैकी रेसिपी तुम्ही नक्की करू शकता आणि ही रेसिपी 100% सगळ्यांना आवडणार आहे. त्यासाठी आपल्याला 1 वाटी तांदूळ आणि 3 अंडी लागणार आहेत. तर आता आपण तांदूळ धुवून घेऊयात. तर त्यासाठी 1 वाटी इतके तांदूळ घेतले. तांदूळ बघा, जो मी मोठा तांदूळ असतो तो घेतला, हा बासमती तांदूळ आहे. आणि जेव्हा जेव्हा आपण तांदूळ घेतो तेव्हा तो 2 वेळा स्वच्छ असा धुवून घ्यायचा. आणि तुमच्याकडे जर असा तांदूळ नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल, तुम्ही जो नेहमी घरी तांदूळ किंवा भात करता तांदळाचा पण तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता. तांदूळ बघा 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतले, ज्यामुळे आपला भात अगदी पांढरा शुभ्र होतो. तांदळाच्या वरपर्यंत असं पाणी घालून अर्धा तास आता हा तांदूळ आपण भिजवत ठेवायचा. आता त्यानंतर पुढची कृती करूया. तर त्यासाठी इथं बघा मी 3 अंडी घेतले. साधारणपणे ही रेसिपी मी 3 ते 4 लोकांसाठी बनवते, त्यासाठी मी 3 अंडी घेतलेत. तुम्हाला थोडी जास्त अंडी आवडत असेल तुम्ही जास्त पण अंडी घेऊ शकता. तिन्ही अंडी बघा मी अशा पद्धतीनं फोडून घेतली आणि त्यानंतर विस्करचा वापर करून थोडीशी आपण ही अंडी हलकी फेटून घेणार आहोत. मी बऱ्याच वेळा जेव्हा जेव्हा संध्याकाळी काहीतरी चटपटीत खायचं असेल किंवा फार जास्त काही बनवायचा कंटाळा तर त्यावेळी नक्की बनवते. भाकरी चपाती संध्याकाळच्या वेळी नको वाटते, अशा वेळी काहीतरी वन पॉट मील म्हणून तुम्ही नक्की बनवू शकता. लहानांपासून मोठ्यांना नक्की आवडेल. अंडी फेटून झाली की एका भांड्यामध्ये ज्या वाटीनं आपण तांदूळ मोजून घेतले तर त्याच भांड्यानं आपण 3 भांडी किंवा 3 वाटी इतकं पाणी घेणार आहोत. लक्षात ठेवा, पाणी जे थोडं आपण जास्त वापरतोय. आता आपण जसं बिर्याणीला भात करतो तर अगदी त्याच पद्धतीनं भात करतोय, फक्त या भातामध्ये कोणत्याही प्रकारचे खडे मसाले आता आपण वापरणार नाही आहेत. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालूयात आणि 1 चमचा तेल घालायचं, त्यामुळे आपला जो भात आहे तो अगदी छान सुटा सुटा तयार होतो. पाण्याला चांगली उकळी आली की आपण भिजवून घेतलेले तांदूळ संपूर्ण घालून घ्यायचे. तांदूळ घातले की थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं. आता तांदूळ जो आहे तो मी हा मोठा वापरला, त्यामुळं हा पटकन लगेच तुटतो. फक्त अगदी हलक्या हाताने हे एकदा मिक्स करून ठेवलं आणि गॅस मोठा ठेवून आपण एक 6 ते 7 मिनिटांमध्ये हा भात चांगला शिजवून घ्यायचा. पाण्याला बघा चांगली उकळी येते, 6 ते 7 मिनिटं पण झालेली आहेत आणि आता आपण चेक करून घेऊयात. हा जो तांदूळ आहे हा आपण 80 ते 90% शिजवून घेतो. राहिलेला जो तांदूळ असतो तो पुन्हा आपण नंतर शिजवतो. त्याचा बघा चेक करून घेऊयात, तांदूळ अगदी मऊ झाला आहे आणि थोडासा आतमध्ये थोडासा अगदी कमी कच्चा आहे, तो नंतर पण शिजतो. आता हा जो भात आहे तो चांगला शिजला का हे चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपण हे पाणी जे आहे किंवा हा भात निथळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी काय केले बघा, एक चाळण घेतली आणि खाली एक अशा पद्धतीनं भांडं ठेवलं आणि त्यामध्ये हा भात पूर्ण आपण निथळून घेणार आहोत. त्यामुळे आपल्याला पाणी खाली राहील आणि तांदूळ पूर्ण बघा अशा पद्धतीनं सुट्टा होईल. जेव्हा अशा पद्धतीने बिर्याणीचा तांदूळ करतात तेव्हा त्याला जास्त अजिबात हलवायचं नसतं. आता हे एका साईडला ठेवूयात आणि पुढची कृती करूयात. इथे छोटा पॅन घेतला, ह्यामध्ये मी एकच चमचा तेल घातलं. तेल गरम झालं की आपण जी अंडी फेटून घेतली होती तर ती संपूर्ण अंडी अशा पद्धतीने घालून घ्यायची. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ आणि थोडीशी काळी मिरीची पूड घालायची. हे सगळं बघा आता थोडंसं हलक्या हातानं मिक्स करून घ्यायचं. आपण ज्या पद्धतीनं अंड्याची बुर्जी करतो ना अगदी त्याच पद्धतीनं करतोय, फक्त बुर्जी करताना बरेच जण खूप जास्त बारीक बुर्जी करतात, तसं न करता थोड्याशा मोठ्या आकाराची बुर्जी करून घ्यायची. आज ना आपण मस्तपैकी अंडा Fried rice बनवतोय. बऱ्याच जणांनी बऱ्याचदा Street food वरती तो खाल्ला होता आणि खूप आवडतो सगळ्यांना, म्हणून म्हटलं की आज घरी बनवून दाखवू.
तर अशा पद्धतीने थोडे मोठे मोठे आपण बघा हे करून घेतले. तर छान असं हे तयार झालं आहे. आता गॅस बंद करून पुढची कृती करू. आता एका मोठ्या पॅनमध्ये बघा मी 1 ते 1.5 मोठा चमचा तेल घातला. आता तेलाची जास्त आपल्याला आवश्यकता नाही आहे. तेल गरम झालं की 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या तर त्या घातल्या. अर्धा इंच आलं खिसून घेतलं, आलं थोडंसं जास्त वापरायचं. त्यानंतर इथं 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या बारीक चिरून, तर त्या घातल्या. हे सगळं बघा 2 मिनटं तेलावरती ना परतवून घ्यायचं. आता ही रेसिपी करताना गॅस मोठा ठेवायचा, कारण तो जो स्मोकी फ्लेवर तो आपल्या भाताला लागला पाहिजे. ह्यामध्ये आता आपण एक मोठ्या साईजचा हुबा चिरून घेतलेला कांदा, थोडासा हुबा आकारात चिरून घेतलेला कोबी घातल्या. तुम्ही ह्यामध्ये आता गाजर, सिमला मिरची आणि फरसबी पण घालू शकता. आता माझ्याकडे ते नव्हतं, कारण मी ऐन टायमिंगला ही रेसिपी करायची ठरवली आणि मग रेसिपी करते तर लगेचच शूट पण करूया म्हणून माझ्याकडे बऱ्याचपैकी भाज्या नव्हत्या, पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की घालू शकता. 2 मिनटं बघा ह्या स्टर फ्राय करून घेतल्या. त्यामध्ये आता आपण जी भुर्जी करून घेतली होती ती संपूर्ण भुर्जी घालायची आणि जो आपण भात निथळून घेतला होता तो संपूर्ण भात घालून घ्यायचा. आता ह्यामध्ये आपण 1 चमचा इतका सोया सॉस घालूया. त्यामुळं काय होतं, रंग खूप छान येतो, टेस्ट पण खूप छान येते. थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडीशी काळी मिरीची पूड घातली आणि हे पटापट आता हे सगळं चांगलं मिक्स करायचं. आता मिक्स करताना फक्त अगदी जास्त ओव्हर मिक्स करू नका, कारण जो भात आहे तो पूर्ण तुकडा होतो, मग त्याची मजा तेवढी येणार नाही. त्यामुळे हलक्या हातानं मी हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेते. मी जेव्हा एकदा स्ट्रीटवरती हा भात खाल्ला होता किंवा हा Rice खाल्ला होता तेव्हा मला प्रचंड आवडला होता. मला असं वाटलं की घरी कसा बनवायचा. खूपदा मी बऱ्याच वेळा यूट्यूबवरती वगैरे पण सर्च केलं होतं, पण मला काही ते अशी जशी मी खाल्ली तशी ती रेसिपी मला वाटत नव्हती. म्हणून मी एकदा दोनदा माझ्या स्टाईलने देखील ही थोडीशी करून बघितली आणि जिथं खाल्ले त्यांना विचारली पण की कसं काय काय करताय, आणि त्यानंतर ही मी मस्त केली. फार काही लागत नाही, अगदी मस्त तयार होते. आता हे छान बघा मस्त असं मिक्स करून घेतले. आता जो काही 10% भात शिजायचा तो बघा अगदी गॅस थोडासा बारीक करून एक 2 ते 3 मिनिटं ठेवायचा, म्हणजे भात आहे ना मस्तपैकी असा मऊ पण पडतो. आणि आपण जे काही एग स्क्रम्बल करून घातले, म्हणजे एगची भुर्जी करून घातले, त्यामुळे तो मस्त दिसतो पण. आता छानपैकी भात मऊ झाला आहे. वरून भरपूर सारी बारीक चिरून घातलेली कोथिंबीर घालायची. तुमच्याकडे असेल तुम्ही हिरव्या कांद्याची जी पात असते ती पण बारीक चिरून घालू शकता, कारण चायनीजमध्ये ती 100% येते. आता माझ्याकडे नाही आहे तो भाग वेगळा, पण तुमच्याकडे असेल तर नक्की घाला. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात हे कमेंट करून सांगायला विसरू नका. माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावातून पाहता हे पण कमेंट करून सांगा, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. तर हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं, दिसायला खूप मस्त दिसतोय. आणि ह्याचा जो भाताचा जो काही स्मेल आहे तो पूर्ण घरभर सुटला की असं वाटतं की आपण चायनीजच्या कुठल्या तरी Street food वरती आलो. इतका मस्त हा Rice तयार होतो. तर मस्तपैकी हा मी एका डिशमध्ये सर्व करून घेतला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.